हा, हे घाल. अं, सर्वांना नमस्कार. ही ग्रामसभा सुरू होण्यापूर्वी आपण एक छोटासा गुणवंत मुलांचा सत्कार हा इथं ग्रामपंचायतीच्या आणि चा- माऊली चॅरिटेबल ट्रस्ट अं, Navalraj Kale यांच्या सौजन्याने या ठिकाणी संपन्न होत आहे. आज Navalraj Kale यांचा वाढदिवस आहे आणि हा दिवस योगायोगाने तेवीस तारीख ही हा पंचवीस तारीख आहे, पंचवीस तारीख वाढदिवस आम्हाला वाटत तेवीस तेवीस तारीख. मग योगायोगाने आज तो वाढदिवस आपण आजच शुभेच्छा द्यायला हरकत नाही. तर दरवर्षी ते मुलांसाठी म्हणजे तळमळ आहे, मुलाला काय दिलं याच्यापेक्षा आपण लहानपणी शिकत असताना आपल्याला जी वस्तू मिळत नव्हती ती आज आपण मुलांना उपलब्ध करून देतो आणि ही देण्यामागची भावना जी आहे ती आहे. दरवर्षी अशा प्रकारचे ते शाळेमध्ये येऊन, अ, कार्यक्रम करतात मुलांना, अ, काय आणि त्यांचं असं वैशिष्ट्य आहे की काय कमी पडत असेल तर सांगा, हाही विषय असतो. तर आज त्यांचा वाढदिवस पंचवीसला आहे, पण आपण आजच त्यांना शाळेच्या वतीने तुम्हा सर्वांच्या वतीने मी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या हातून असंच कार्य घडो आणि त्यांना चांगलं आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने एक मुलगा आणि एक मुलगी त्यांना शुभेच्छा देणार आहे. तर त्या पूजा पूजा कोकरे शुभेच्छा देईल.
नमस्कार. माननीय श्री Navalraj Kale यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सर्व मुलांना जे शैक्षणिक साहित्य वाटप केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व त्यांना शाळेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आप जिन हजारो साल, साल के पचास हजार. धन्यवाद.